सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पाथर्डी तालुक्यातील एका गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या परप्रांतीय 7 वर्षाच्या मुलीवर शिक्षकाने अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे या गंभीर प्रकरणाची तक्रार दडपण्यासाठी धमकी दिल्याच्या आरोपावरून पोलिसांनी 4 जणांना अटक केलाय. तर मुख्य संशयित आरोपी शिक्षक संजय उत्तम फुंदे हा पसार झालाय, त्याचा शोध घेतला जात आहे. राज्य शासनाच्या गृह विभागाने केलेल्या बदल्यांमध्ये अहिल्यानगर शहर, श्रीरामपूर व शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी देखील जिल्हा पोलीस दलात खांदे पलट केली आहे. त्यांनी जिल्ह्यातील 6 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या. त्यामध्ये नेवासा, संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बदलले गेल्यात. पाऊस थांबल्याने विसर्ग कमी झाला, त्यामुळे काल सकाळी नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून गोदावरीत सोडण्यात येणारा विसर्ग बंद करण्यात आला. गेल्या आठवड्याभरापासून पावसाने उघडीप दिली आहे, त्यामुळे धरणामध्ये नवीन पाण्याची आवक मंदावली आहे. वरील धरणातून नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यात दाखल होणारा विसर्ग कमी झाल्याने काल सकाळी 6 वाजता या बंधाऱ्यातून गोदावरी सोडण्यात येणारा विसर्ग बंद करण्यात आला. बीड येथील ज्ञानदा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या आर्थिक फसवणूक प्रकरणात अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर आणि जामखेड पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. त्यांनी आतापर्यंत जिल्ह्यातील 1200 पेक्षा अधिक गुंतवणूकदारांचे या संदर्भात तक्रारी घेत जाब नोंदवल्यात. दरम्यान या प्रकरणामुळे अनेक गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, मजूर, व्यापारी आणि नोकरीदारांचे कोट्यावधी रुपये अडकल्यात. तक्रारदार आपल्याकडील गुंतवणूक पावत्या, आवश्यक कागदपत्रासह आर्थिक गुन्हे शाखेत गर्दी करत आहेत. ज्ञानदा मल्टीस्टेट फसवणूक प्रकरणात राज्यभरात एकूण 98 गुन्हे दाखल झाले. शहरातील वीर सावरकर मैदान परिसरात गुरुवारी दुपारी 8वी शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर त्याच्याच वर्गातील 2 सहकाऱ्यांनी चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकारामुळे पालक वर्गामध्ये तीव्र चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. वेदांत दत्तात्रय कुलट असे गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्याचं नाव असून त्याला पाठीवर धारदार चाकूने गंभीर इजा केली आहे. प्राथमिक उपचार पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात करण्यात आले असून पुढील उपचारासाठी त्याला अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आला.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देवदैठणचे चिलगर इंडियन गॅस एजन्सीमध्ये फसवणूक केल्याप्रकरणी विशाल कुडके या आरोपीस खर्डा पोलिसांनी अटक केलाय. पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी, 2021 ते 2024 दरम्यान चिलगड इंडियन देवठण या गॅस एजन्सीमध्ये सिलेंडर टाक्याचे वाटप करणे व त्याची रक्कम वसुलीसाठी नोकरीस ठेवलेला कामगार आरोपी कुडके याने गॅस एजन्सीच्या 257 मोकळ्या इंडियन व भारत गॅस टाक्या 6,16,000 उधारी 2,49,853 रुपये केशव भारत गॅस बीड यांच्याकडून घेतलेला भारत गॅसच्या 47 टाक्यांची रोख रक्कम 71,863 रुपये, बीड येथील गाळ्याचे भाडे 16,000 रुपये अशी 9,70,966 रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. बेल्लेकरवाडी रस्त्यावर असलेल्या हॉटेल राजयोग येथील टीव्ही व साहित्याची मोडतोड करीत हॉटेल मालकास मारहाण केल्याप्रकरणी सोनई येथील एका युवकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत हॉटेल मालक महेश ज्ञानदेव मतकर यांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तो वाद करीत असल्याने हॉटेलात बसू नको म्हणल्याचा राग आल्यानंतर छाती व डोक्यावर मारहाण केली. वाद सोडवण्यास आलेल्या पत्नी हर्षदा मरकर हिच्या हाताला चावा घेऊन जाताना काउंटरमधील 1600 रुपये पळून नेल्याप्रकरणी राहुल उर्फ रामेश्वर वैरागर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाळासाहेब तागड अधिक तपास करत आहेत. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचा आदेश दिलाय. त्यानुसार सोनई पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार गुड्या उर्फ प्रतीक दौलत आरण याच्यावर जिल्हा हद्दीपारीची कारवाई करण्यात आली आहे. मुसळवाडी येथील ब्रिटिशकालीन तलाव पूर्ण क्षमतेने 100% भरलाय. मुळा धरणाच्या डाव्या कालव्याद्वारे मुसळवाडी तलावात पाणी सोडण्यात आलंय. या तलावातून पिण्याच्या पाणी योजना व शेती सिंचनासाठी पाणी दिलं जात आहे. सुमारे 20 गावांचा पिण्याचे पाणी व सिंचनाचा प्रश्न मिटलाय. त्यामुळे तलावाच्या लाभधारक गावांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
बालविवाहासारख्या सामाजिक संकटाला संपवण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यात बालविवाहमुक्त जिल्हा व उपक्रम मोठ्या प्रमाणावर राबविण्यात येत आहेत. या उपक्रमाअंतर्गत पारनेर तालुक्यात पंचायत समिती कार्यालयात जागृतीपर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. स्नेहालय संस्थेचा उड्डाण प्रकल्प, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड हेल्पलाईन 1098 तसेच तालुका व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त सहभागातून हा उपक्रम पार पडला. कार्यशाळेत सहभागी सर्व मान्यवरांनी 15 ऑगस्ट 2025 रोजी होणाऱ्या ग्रामसभेमध्ये माझे गाव बालविवाहमुक्त गाव हा ठराव संमत करून त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्धार व्यक्त केला. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.